रामकृष्ण हरी माऊली. भगवद्गीतेचे चिंतन करत असताना तिसऱ्या अध्यायामध्ये 35 क्रमांकाचा जो श्लोक आहे, त्या श्लोकामध्ये भगवान श्रीकृष्ण परमात्मा सांगतात,
श्रेयान स्वधर्मो विगुण परधर्मात स्व अनुष्ठितात, स्वधर्मे निधनम श्रेय परधर्मो भयावह. श्रीकृष्ण भगवान परमात्मा सांगतात, चांगल्या प्रकारे आचरणात आणलेल्या दुसऱ्याच्या धर्माहून गुणरहित असला तरी आपला धर्म अतिशय उत्तम आहे. आपल्या धर्मात तर मरणेही कल्याणकारक आहे, पण दुसऱ्याचा धर्म भय देणारा आहे. त्याबरोबर माऊली आपल्या ज्ञानेश्वरीमध्ये सांगतात, अगा स्वधर्मू हा आपुला, जरी का कठीणू जाहला, तरी हाची अनुष्ठिला भला देखे. एरू आचारू जो परावा, तो देखता किर बरवा, परी आचारतेनी आचारावा आपुलाची. याचा अर्थ असा आहे की स्वधर्म जरी कठीण वाटत असला तरी तो सोडायचा नसतो. आणि आजकालची जी नवीन पिढी आहे ते एका विशिष्ट धर्मामध्ये जात आहेत, अनुष्ठान करतायत. आपला धर्म हा आपला धर्म असतो आणि आपला धर्म कितीही कठीण झाला, आपल्या धर्मामध्ये कितीही त्रास होऊ द्या, तरी हा धर्म सोडायचा नसतो.